नमस्कार मित्रांनो, मी Atharva Rate, Auodumbar property channel owner. आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. ही प्रॉपर्टी आपली ratnagiri जिल्हा, तालुका sangmeshwar, devrukh गावापासून 5 किलोमीटर अंतरावरती ही प्रॉपर्टी आहे. बघू शकताय, पूर्ण टोटल हा प्लॉट 6 गुंठ्याचा टोटल पूर्ण प्लॉट आहे. पूर्ण एक सिंगल चिरा फिरवलेला आहे, मोजणी करून सिंगल चिरा फिरवलेला हा प्लॉट आहे. प्रॉपरली वस्तीमध्ये प्लॉट आहे एकदम, म्हणजे आपला sangmeshwar devrukh हायवेपासून एक 200-300 मीटर आतमध्ये. हे बघू शकता तुम्ही, एका साईडला हे आपलं घर पण आहे एका पार्टीचं.
मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं चिन्ह ऑन करा, म्हणजे तुम्हाला आपले जे नवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि आपली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आणि टेलिग्रामची ग्रुपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथे तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपले ग्रुप दोन्ही पण जॉईन करा, म्हणजे तुम्हाला लेटेस्ट अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल.
मध्ये प्लॉट आहे आणि लाईट आणि सगळे इथे अवेलेबल आहे. तुम्हाला ग्रामपंचायत पाणी पाहिजे असेल तर ग्रामपंचायत पाणी पण अवेलेबल होऊन जाईल. आणि प्लॉटिंगमध्ये हा प्लॉट असल्यामुळे रस्ता वगैरे सगळ्या 20 फुटाचा रस्ता वगैरे सगळा सोडलेला आहे. बघू शकताय तुम्ही, पूर्ण टोटल प्लॉटला चिरा, सिंगल चिरा पूर्ण हद्दीवरती फिरवलेला आहे. सिंगल चिरा पूर्ण फिरवलेला आहे. हे बघा, हा अशा प्रकारे पूर्ण हा चिरा पूर्ण फिरवलेला आहे. बघू शकताय तुम्ही, असा पूर्ण असा चिरा फिरवलेला आहे पुरा. साईडच्या बाजूला तिकडे काजूची बाग आहे, इकडे समोर घर आहेत सगळी. इकडे हा आपला जो हायवे वगैरे आहे तो इकडे sangmeshwar आणि आपला देवरुखचा हायवे आहे. बघू शकताय तुम्ही, असा प्रॉपरली पूर्ण मोजून वगैरे घेतलेला आहे प्लॉट. पूर्ण प्लॉटमध्ये काहीसुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. बघू शकताय तुम्ही, टायटल पूर्ण क्लिअर आहे. सातबाऱ्यामध्ये सिंगल नाव आहे, सिंगल सातबारा सिंगल नाव आहे. NA properly NA plot आहे हा. बघू शकता तुम्ही, आजूबाजूला आता कन्स्ट्रक्शनची पण कामं चालू आहेत. जर तुम्हाला investment करून ठेवायची असेल आत्ता आणि नंतर घर बांधायचं असेल तर हा लोकेशन प्राईम लोकेशनला पूर्ण प्लॉट आहे. एकदम म्हणजे जवळच आहे, देवरुखपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावरती आहे हा प्लॉट. बघू शकता तुम्ही, असा प्रकारे हा चिरा, सिंगल चिरा फिरवलेला आहे. मागच्या साईडला एक भिंत त्यांनी घातलेली आहे पूर्ण चिऱ्याची. हे बघा, प्रॉपरली वस्ती आहे, प्रॉपरली वस्ती आहे इथे, बघू शकता तुम्ही. आणि ह्या प्लॉटची किंमत आपण फक्त आणि फक्त ठेवलेली आहे 3,20,000 रुपये प्रति गुंठा. NA plot, 6 गुंठ्याचा प्लॉट. देवरुखपासून 5 किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. संगमेश्वरपासून फक्त 15 किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. बघू शकता तुम्ही. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टीज तुम्हाला बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्रामची वगैरे लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, ती जॉईन करा. धन्यवाद.